नमस्कार मंडळी, ही गोष्ट आहे अमेरिकेमधली. तो एक मुलगा शाळेची फी भरण्यासाठी काही वस्तू घरोघर जाऊन विकायचा आणि त्या वस्तूमधून काही जी कमाई होईल त्यामधून शाळेची फी भरायची असा त्याचा विचार होता. एके दिवशी वस्तू विकत असताना दिवसभरामध्ये त्याची एकही वस्तू विकली गेली नाही. त्याला तर फार भूक लागली होती. त्यानं ठरवलं, आता इथून पुढे ज्या घरी आपण जाऊ त्या घरी आपण अन्न मागूया आणि आपल्या पोटाची भूक भागूया. तो दरवाजा वाजवतो आणि एक तरुण मुलगी दरवाजा उघडते. त्या मुलीनं दरवाजा उघडल्याबरोबर हा थोडासा गडबडून जातो आणि त्या मुलीला अन्न मागण्याच्या ऐवजी हा मुलगा ग्लासभर पाणी मिळेल का असं त्या मुलीला म्हणतो. ती मुलगी त्या मुलाची अवस्था पाहते आणि ग्लासभर पाणी देण्याच्या ऐवजी घरामधून ती ग्लासभर दूध घेऊन येते आणि त्या मुलाला ती देते. तो मुलगा शांतपणे हळूहळू हळूहळू ते ग्लासभर दूध पितो, आपल्या पोटाची भूक भागवतो आणि त्या मुलीला म्हणतो, ताई याचे किती पैसे द्यायचे? त्यावर मुलीने हसून उत्तर दिले, आई म्हणते आपण जर कोणावर दया केली तर त्या दयेचे कधीच पैसे घ्यायचे नसतात. तो मुलगा म्हणाला, मग मी तुमचे मनापासून आभारी आहे. त्यावेळी त्या मुलाला फक्त शारीरिक बळच मिळालं नाही तर माणुसकी आणि विश्वास घट्ट होत गेला. पुढे बऱ्याच वर्षानंतर ती मुलगी मध्यम वयाची स्त्री झालेली असते आणि ती एका गंभीर आजारानं त्रस्त असते. गावाकडच्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेत असते, परंतु गावाकडच्या डॉक्टरांनी सांगितलं की तुला शहरामध्ये जाऊन अमुक अमुक हॉस्पिटलमध्ये इलाज करावे लागतील, त्या ठिकाणी तुझं ऑपरेशन करावं लागेल. त्यावेळेस ती स्त्री शहरामधल्या हॉस्पिटलमध्ये दाखल होते. तिचं ऑपरेशन होणार असतं आणि तिचं ऑपरेशन करणारे डॉक्टर असतात डॉक्टर हॉवर्ड केल्ली, अमेरिकेमधले सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ. डॉक्टर ती फाईल पाहतात. त्या स्त्रीचं नाव वाचल्यानंतर खाली गावाचं नाव असतं आणि ते गावाचं नाव वाचल्याबरोबर डॉक्टर अचानक त्या ठिकाणावर उठतात आणि ज्या ठिकाणी ते पेशंट असतं त्या ठिकाणी जाऊन पाहतात तर तो चेहरा ओळखीचा होता. तो चेहरा कधीही विसरणारा नव्हता. त्यांनी पाहिलं की तीच ती स्त्री आहे जिनं तरुणपणी एक ग्लासभर दूध दिलं होतं. आणि त्यांनी मनाशी ठरवलं, आता काहीही झालं तरी हिचे प्राण वाचले पाहिजे. आणि त्यांनी अगदी जीव तोडून प्रयत्न केले. त्या स्त्रीचं ऑपरेशन सक्सेस झालं. ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर तिला डिस्चार्ज द्यायचा होता. त्यावेळेस डॉक्टर हॉवर्ड केल्ली यांनी त्या स्त्रीचं बिल मागून घेतलं. ते बिल डॉक्टरांच्या पुढं होतं. त्यांनी एका कोपऱ्यामध्ये काहीतरी लिहिलं आणि ते बिल त्या स्त्रीच्या जवळ गेलं. त्या स्त्रीनं ओळखलं की हे बिल आलंय. आज जरी आपण आपलं नवीन जीवन आपल्याला मिळालेलं असलं तरी सुद्धा इथून पुढे होणारा त्रास तो वेगळाच असणार आहे, कारण भरभक्कम असा खर्च या ऑपरेशनसाठी आलेला असणार आहे आणि त्या खर्चाची परतफेड करण्यामध्ये आपलं आता उरलेलं आयुष्य संपून जाणार आहे. थरथरत्या हातानं ती बिल हातामध्ये घेते, त्या बिलाकडे पाहते, बिलाचा आकडा पाहते. त्याबरोबर तिची नजर कोपऱ्यामध्ये काहीतरी लिहिलं होतं तिकडे जाते आणि त्या कोपऱ्यामधल्या लिहिलेल्या अक्षरावर तिची नजर खिळते. त्या ठिकाणी लिहिलेलं असतं, एक ग्लास दुधाने या बिलाची संपूर्ण रक्कम भरण्यात आली आहे, डॉक्टर हॉवर्ड केल्ली. तिच्या डोळ्यामधले अश्रू ती आपल्या हाताने पुसते आणि सहजपणे तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात, हे देव माणसा, तुझे मनापासून आभार. तुझं प्रेम माणसाच्या अंतकरणातून आणि हातांमधून किती सुंदरपणे पसरतंय. या जगात दिलेला प्रेमाचा, दयेचा, चांगुलपणाचा एकही क्षण वाया जात नाही. कधी ना कधी तो आपल्यापर्यंत येतोच येतो. ही गोष्ट जर आपणास आवडली असल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.